श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटला गेल्यावर या ठिकाणी घडतो चमत्कार. तुमची कोणतीही इच्छा इथे बोला, ती इच्छा 100% पूर्ण होणार. मित्रांनो, आपण अनेक देवी देवतांची पूजा अर्चना अगदी मनोभावे श्रद्धेने करीत असतो. म्हणजेच आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी तसेच कोणत्याही प्रकारची अडचणी येऊ नये यासाठी आपण व्रत उपवास हे करतच असतो. प्रत्येक भक्त हा सकाळी उठल्यानंतर आपल्या घरातील देवपूजा आवरून आपले विधी, अनेक मंत्र जप, उपवास हे करीतच असतात. आपल्यापैकी बरेच जण हे स्वामी भक्त देखील आहेत. स्वामींवरील त्यांची एक भरपूर निष्ठा असते. स्वामी आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढतील असा विश्वास देखील त्यांना असतो. त्यामुळे ते स्वामींची सेवा अगदी मनोभावे करत असतात. अनेक जण मठामध्ये जाऊन सेवा करतात, तर बरेच जण हे आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो आणून स्वामींची सेवा करीत राहतात. मग त्यामध्ये 11 गुरुवारचे व्रत असो, तारक मंत्र असो किंवा स्वामी समर्थ मंत्रांचा जप असो, अशा अनेक माध्यमातून स्वामींची सेवा ही करीतच असतात. तर स्वामींचे जे देवस्थान आहे ते म्हणजे अक्कलकोट. अक्कलकोट येथे स्वामी प्रकट झाले होते, म्हणजेच तेथे स्वामींचे दर्शन घ्यायला अनेक भक्त जात असतात. त्या अक्कलकोटमध्ये एक वटवृक्ष आहे. त्या वटवृक्षातून स्वामींचा हात आपल्याला प्रकट झालेला नक्कीच दिसेल. म्हणजे जणू स्वामी आपल्या भक्तांना आशीर्वाद देताना दिसत आहेत. आणि प्रत्येकजण अक्कलकोटला गेले की त्या वटवृक्षाचे दर्शन अवश्य घेतात. तसेच आपल्या मनातील काही इच्छा असतील, जर तुम्हाला त्या पूर्ण व्हाव्यात असे वाटत असेल तर तुम्ही त्या इच्छा त्या वटवृक्षापाशी बोलायच्या आहेत. म्हणजे एक प्रकारचे तुम्ही स्वामींना आपल्या इच्छा बोलत आहात की स्वामी, माझ्या या इच्छा आहेत, या इच्छा पूर्ण करा आणि मी 11 नारळ किंवा 21 नारळ किंवा 108 नारळ तुम्हाला अर्पण करीन. असे तुम्ही जर नवस म्हणजेच एक प्रकारचा संकल्प जर केला तर स्वामी तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. बरेच भक्तजन अशा इच्छा स्वामींना सांगतात आणि त्यांच्या त्या इच्छा पूर्ण झालेल्या देखील आहेत. आणि त्यांनी 11 नारळाचे किंवा 21 नारळाचे तोरण देखील स्वामींना अर्पण देखील केलेले आहे. जर तुम्ही देखील अक्कलकोटला गेला तर तुम्ही त्या वटवृक्षाचे अवश्य दर्शन घ्यायचे आहे. म्हणजेच एक प्रकारचे स्वामींना दर्शन घेतल्यासारखे आहे, कारण या वटवृक्षापाशी स्वामी बसलेले होते आणि तो जो हात आहे तो स्वामींचाच आपल्या भक्तांसाठी आशीर्वाद देण्यासाठी इथे बाहेर आलेला तुम्हाला नक्कीच दिसेल. तर तुम्ही देखील अक्कलकोटला गेल्यानंतर त्या वटवृक्षापाशी जाऊन आपल्या मनातील इच्छा अवश्य सांगा आणि त्या पूर्ण व्हाव्यात असा संकल्प देखील करा. स्वामी नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ.